मिरजेत जिजाऊ चॅरिटेबल संस्थेच्या वतीने जिजाऊ पुरस्कारांचे वितरण. मिरज शहरातील जिजाऊ चॅरिटेबल संस्थेच्या वतीने काल रविवार दिनांक 12 जानेवारी रोजी छत्रपती शिवाजी महाराज रस्त्यावरील IMA हॉलमध्ये राजमाता जिजाऊ जयंती व पुरस्काराचा वितरण समारंभ उत्साहात पार पडला. यंदाही विविध क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या समाजसेवकांना जिजाऊ पुरस्कार देऊन गौरवण्यात आले. जिजाऊ संस्थेच्या वतीने दिला जाणारा प्रतिष्ठेचा जिजाऊ आदर्शमाता पुरस्कार यंदा माजी नगरसेवक संजय मेंढे यांच्या मातोश्री श्रीमती काशीबाई नायकू मेंढे यांना देण्यात आला. तर सांगलीतील संवादिनी ग्रुपच्या प्रमुख व समुपदेशक अर्चना मुळे यांना जिजाऊ सामाजिक पुरस्कार, शहरातील प्रसिद्ध बसप्पा हलवाईच्या संचालिका श्रीमती रेखा शंकरराव चौगुले यांना जिजाऊ उद्योजकता पुरस्कार, तरुण भारतचे तालुका प्रतिनिधी व ज्येष्ठ पत्रकार के. के. जाधव यांना कैलासवासी नामदेवराव भोसले स्मृती पुरस्कार, तर डॉक्टर रणजित शरद चिडगुपकर यांना जिजाऊ वैद्यकीय सेवा पुरस्कार प्रदान करण्यात आला. त्याचबरोबर मिरज पत्रकार संघाच्या डिजिटल मीडियाच्या मिरज शहर अध्यक्षपदी सौ गीतांजली पाटील यांची निवड झाल्याबद्दल त्यांच्याही यावेळी सन्मान करण्यात आला. तसेच मिरज पत्रकार संघाचे अध्यक्ष शरद सातपुते यांचाही सत्कार करण्यात आला. यावेळी माजी आमदार विक्रम सावंत, मुख्य कार्यकारी अधिकारी तृप्ती दोडमिसे, माजी महापौर किशोर जामदार, डॉक्टर विनोद परमशेट्टी, डॉक्टर शिरीष चव्हाण, डॉक्टर राजेंद्र मेथे, माजी सभापती संजय मेंढे, जितेश कदम, संग्राम पाटील, करण जामदार आणि वासंत मेरू यांची प्रमुख उपस्थिती होती. प्रारंभी स्वागत प्रास्ताविक जिजाऊ संस्थेचे अध्यक्ष धनंजय भिसे यांनी केले. यावेळी पलूसच्या वासंती वासुदेव मेरू यांचे व्याख्यान पार पडले. कार्यक्रमास सामाजिक, शैक्षणिक, साहित्यिक, वैद्यकीय व अन्य क्षेत्रातील मान्यवर तसेच नागरिकांची मोठी उपस्थिती होती.
नमस्कार. सर्वप्रथम एक रेफरन्स म्हणू इच्छिते. सन्माननीय माजी आमदार साहेब मगाशी म्हणाले की आपल्याला सगळ्यांना वाटतं शिवबा जन्माला यावा परंतु दुसऱ्याच्या घरी, आणि हे खरंच आहे. त्याचप्रमाणे जिजाऊ, राजमाता जिजाऊंना ज्यावेळेस आपण बघतो किंवा त्यांना स्मरतो त्यावेळेस आपल्याला असं वाटतं, सर्व समाज बांधवांची माफी मागून म्हणते मी, की सगळ्यांना वाटतं की राजमाता जिजाऊसारखं आचरण महिला वर्गाने करावं. परंतु ज्या काळामध्ये परकीय आपल्याकडे सत्तेवर होते, ज्यावेळेस कुठल्याही प्रकारची विचारधारा अस्तित्वात नव्हती, त्यावेळेस होणाऱ्या अन्यायाला ओळखलं ते जिजाऊंनी. स्वराज्याचा अभिमान कसा असावा, जाज्वल्य राष्ट्रभक्ती कशी असावी आणि पुढची आपली समाजरचना कशी असावी या बाबतीतले थोर विचार त्यांच्या मनात होते. आणि ही सर्व मूल्य आणि संस्कार त्यांनी केवळ शिवबांनाच नाही तर सोबतचे त्यांचे सहकारी मावळे या सर्वांना दिले आणि स्वराज्याचं स्वप्न त्यांनी दाखवलं आणि तेव्हा कुठे हा थोर महाराष्ट्र निर्माण झाला, ज्याचे आज आपण पाईक आहोत.
पुरस्कार खरं तर वितरण करत असताना, पुरस्काराचा शोध घेत असताना, समाजामध्ये लोक काम करत असताना आमची एक टीम आहे. त्या टीमची आम्ही मिटिंग घेतोय आणि त्या मिटिंगमध्ये आम्ही प्रस्ताव मांडतोय की अबे असं असं आपल्याला पुरस्कार वितरित करायचे आहेत आणि असे कोण असेल तर तुम्ही सुचवा. त्या आधारावरती आमच्या संस्थेची जी ग्रुपमध्ये जी मुलं आहेत ती त्यांच्या त्यांच्या पद्धतीनं शोध घेतात, माहिती घेतात आणि योग्य पुरस्कार आमच्या मिटिंगमध्ये ठरवला जातो आणि त्यातला कोण योग्य आहे तो बघून आम्ही तो पुरस्कार, सगळेच योग्य आहेत परंतु त्यातला ह्या वर्षी कोणाला पहिला दिला जावा हा मी तो हा पुरस्कार आम्ही जाहीर करतो. आत्ताच अर्चना मुळे मॅडमनी आपल्याला म्हणले की बाकीच्या संस्थेच्या बाबतीत बरेच डिमांड येतात वेगवेगळ्या पद्धतीनं. मॅडम, एक गोष्ट मी तुम्हाला नक्की सांगतो की जिजाऊ संस्थेच्या बाबतीत नक्की असं होणार नाही, कारण आम्ही जो घडलो ते ध्रुव सरांच्या माध्यमातून, डॉक्टर HM Kadam सरांच्या माध्यमातून घडलेलो आहे. त्यामुळे नक्की भविष्यात सुद्धा असं आमच्या बाबतीत कधी काही होणार नाही हे मात्र नक्की. त्याचबरोबर जिजाऊ संस्थेची मी स्थापना मी एक 2 मिनिटं मॅडम आपल्याला सांगू इच्छितो. मी ज्यावेळेला कॉलेज पिरियडमध्ये मॅडम ज्यावेळेला होतो, म्हणजे आमच्याही जे आता या इथं उपस्थित आहे, या पुरस्कार आदर्श माता पुरस्कार देण्याच्या पाठीमागची जर कोण व्यक्ती असेल ती आमच्या आईच खरं तर. कारण ह्याच्या पाठीमागचे मॅडम विषय असा आहे, मी ND Patil night कॉलेजमध्ये मी माझं शिक्षण पूर्ण केलं. सकाळी पेपर टाकत होतो, दुपारी MIDCमध्ये कामाला जात होतो आणि संध्याकाळी मॅडम नाईट कॉलेजमध्ये आम्ही शिक्षणाला हे करत होतो. असं करत असताना धुळकू सरांच्या क्लासमध्ये मी ॲडमिशन घेतलो 11वी 12वीला आणि तिथून मला सामाजिक कार्याची आवड लागली. सरांच्या इथं मी शिकलो, परंतु खरा वाढलो हे डॉक्टर HM Kadam सरांच्या तालमीत. म्हणजे आता HM Kadam सरांचं नाव ह्यासाठी घ्यायला लागतं की आमच्या हॉस्पिटलमध्ये.